नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण महाराष्ट्रातील महाविकास आघाडीमध्ये असलेले उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कुठल्या जागा पाहिजे असणार आहे किंवा कुठल्या जागेंवरती उद्धव ठाकरे हे दावा करणार आहेत ते जाणून घेऊयात. ते दावा का करू शकतात? कारण आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये जे निकाल समोर आलेले आहेत ते निकाल जर आपण पाहिले तर ज्या ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे निवडून आले आहेत त्या लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा ह्या तर उद्धव ठाकरे दावा करणारच, परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचे उमेदवार ज्या ठिकाणाहून निवडून आले होते, ज्या वेळेस भाजपसोबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची युती होती, अशा ठिकाणी उद्धव ठाकरे यांची जी ताकद आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचे पहिल्या फळीचे किंवा दुसऱ्या फळीचे जे नेते आहेत, जे सध्या त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह आहेत, अशा मतदारसंघाची ठाकरे हे निश्चितच दावा करणार आणि ते मतदारसंघ कुठले असू शकतात हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर सुरुवात करूयात मुंबई कोकण या भागातून. तर मुंबईमधील शिवडी विधानसभा मतदारसंघ, भायखळा विधानसभा मतदारसंघ, वरळी विधानसभा मतदारसंघ, माहीम विधानसभा मतदारसंघ, चेंबूर विधानसभा मतदारसंघ, भांडूप पश्चिम विधानसभा मतदारसंघ, विक्रोळी विधानसभा मतदारसंघ, मागाठाणे विधानसभा मतदारसंघ, जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघ, दिंडोशी विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघ, कुर्ला विधानसभा मतदारसंघ, कलिना विधानसभा मतदारसंघ, दहिसर विधानसभा मतदारसंघ, गोरेगाव विधानसभा मतदारसंघ, वर्सोवा विधानसभा मतदारसंघ, वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ, विलेपार्ले विधानसभा मतदारसंघ, कुलाबा विधानसभा मतदारसंघ, वडाळा विधानसभा मतदारसंघ. तर या मुंबई शहर या भागातील विधानसभा मतदारसंघ ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेचा होल्ड हा मोठ्या प्रमाणावरती आहे, या विधानसभा मतदारसंघावरती ठाकरे दावा तर करतीलच, पण मुंबई उपनगर आणि मुंबईचा जो भाग आहे ज्यामध्ये ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ, भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघ, अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ, कोरेगाव विधानसभा मतदारसंघ, पाटण विधानसभा मतदारसंघ, माण विधानसभा मतदारसंघ, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघ. तर कोरेगाव, पाटण, माण, अक्कलकोट आणि सांगोला ही पश्चिम महाराष्ट्रातली मतदारसंघ आहेत. त्याचबरोबर चांदिवली ही मुंबईच्या लागून असलेली मतदारसंघ, तर चांदिवली विधानसभा मतदारसंघ, बोरिवली विधानसभा मतदारसंघ, मलबार हिल विधानसभा मतदारसंघ, अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघ, मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ ही मुंबईशी लागून असलेल्या मतदारसंघावरती ठाकरे निश्चित दावा करतील. त्याचबरोबर खानापूर विधानसभा मतदारसंघ, सांगली विधानसभा मतदारसंघ, राधानगरी विधानसभा, हातकणंगले विधानसभा, शिरोळ विधानसभा ही पश्चिम महाराष्ट्रातली मतदारसंघ. त्याचबरोबर कुडाळ विधानसभा, सावंतवाडी विधानसभा कोकणाकडची ही मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामध्ये देखील उद्धव ठाकरे यांचा चांगला होल्ड आहे, त्यांची चांगली ताकद आहे. ही मतदारसंघ ठाकरे दावा करणारच. त्याचबरोबर दापोली विधानसभा, गुहागर विधानसभा, रत्नागिरी विधानसभा, राजापूर विधानसभा ही मतदारसंघ देखील उद्धव ठाकरे हे निश्चितपणे दावा करतील. त्याचबरोबर कर्जत विधानसभा, अलिबाग विधानसभा, श्रीवर्धन विधानसभा, महाड विधानसभा, विक्रमगड विधानसभा कोकणामधली ही विधानसभा मतदारसंघात ही मतदारसंघ ठाकरे निश्चित दावा करू शकतील. त्याचबरोबर आता आपण उर्वरित महाराष्ट्रातील चाळीसगाव विधानसभा, पाचोरा विधानसभा, नाशिक पूर्व विधानसभा, चोपडा विधानसभा, भुसावळ विधानसभा, अमळनेर विधानसभा, एरंडोल विधानसभा ही महाराष्ट्रातली नाशिक भागातली, जळगाव भागातली, धुळे भागातली विधानसभा मतदारसंघ ठाकरे दावा करतील. त्याचबरोबर अहमदनगर विधानसभा, नांदगाव विधानसभा, मालेगाव बाह्य विधानसभा, बागलान विधानसभा, चांदवड विधानसभा या मतदारसंघावर ठाकरे दावा करू शकतील. त्याचबरोबर मराठवाड्यातील विधानसभा मतदारसंघ कुठले आहेत ते देखील जाणून घेऊयात. मराठवाड्यामध्ये ठाकरेंची ताकद प्रचंड मोठी आहे. त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंची ताकद ही मोठ्या प्रमाणात आहे. या मतदारसंघामधून 2019ला पैठण, त्याचबरोबर सिल्लोड आणि औरंगाबाद, संभाजीनगर पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंचे उमेदवार हे निवडून गेलेले होते. त्यापैकी मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातील मराठवाड्यातल्या आणि छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या विभागातील विधानसभा मतदारसंघांवर ठाकरेंचा दावा असेल. ते मतदारसंघ सिल्लोड विधानसभा, औरंगाबाद मध्य विधानसभा, औरंगाबाद पश्चिम विधानसभा, पैठण विधानसभा, वैजापूर विधानसभा या मतदारसंघावर ठाकरे निश्चित दावा करतील. त्याचबरोबर जिंतूर विधानसभा, परभणी विधानसभा, परतूर विधानसभा, बदनापूर विधानसभा आणि भोकरदन विधानसभा मतदारसंघावर देखील ठाकरेंचा दावा असणार आहे. तर नांदेड भागातील भोकर विधानसभा, नांदेड शहर विधानसभा, नायगाव विधानसभा, कळमनुरी विधानसभा, हिंगोली विधानसभा ह्या मराठवाड्यातील विधानसभेच्या जागावर ठाकरे निश्चित दावा करतील. त्याचबरोबर अंतरवाली सराटी मराठा आरक्षण आंदोलनाचं लोण ज्या भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे असा बीड जिल्ह्यातील गेवराई विधानसभा, आष्टी विधानसभा, केज विधानसभा, औसा विधानसभा, किनवट विधानसभा या मतदारसंघावर देखील ठाकरे दावा करतील. वणी विधानसभा, राळेगाव विधानसभा, यवतमाळ विधानसभा, दिग्रस विधानसभा आणि पुसद विधानसभा या मतदारसंघात देखील ठाकरेंचा दावा हा निश्चित असू शकणार आहे. त्याचबरोबर वाशिम विधानसभा, कारंजा विधानसभा, धामणगाव रेल्वे विधानसभा, बडनेरा विधानसभा, मोर्शी विधानसभा, आता यापैकी काही जागा या प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातल्या या महाविकास आघाडीकडे आलेल्या आहे. केवळ एक छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभेची जागा ही महायुतीकडे गेलेली आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे, त्याचबरोबर शरद पवार आणि काँग्रेस यांचं बळ हे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी रस्सीखेच ही पाहायला मिळणार आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे, त्याचबरोबर काँग्रेस आता यावेळेस जास्तीच्या जागा मागणार आहे, कारण काँग्रेसचा उमेदवार हे लोकसभेला मोठ्या प्रमाणात निवडून आलेले आहेत. तर वाशिम, कारंजा, धामणगाव रेल्वे, बडनोरा, मोर्शी ही विधानसभा मतदारसंघावरती उद्धव ठाकरे हे निश्चितपणे दावा करतील. तर बुलढाणा विधानसभा, मेहकर विधानसभा, जळगाव जामोद विधानसभा, अकोट विधानसभा, अकोला पूर्व विधानसभा या मतदारसंघावर देखील ठाकरे निश्चित दावा करतील. सावनेर विधानसभा, हिंगणा विधानसभा, उमरेड विधानसभा, नागपूर पूर्व विधानसभा ही विदर्भातली मतदारसंघ देखील ठाकरे निश्चितपणे दावा करतील. माळशिरस विधानसभा, दौंड विधानसभा, चिंचवड विधानसभा, भोसरी विधानसभा, शिवाजीनगर विधानसभा, पुणे भागातील ही विधानसभा मतदारसंघात यावर देखील ठाकरेंची ताकद प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि इकडे देखील उद्धव ठाकरे हे निश्चित दावा करतील. तर अशा पद्धतीनं मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील, पश्चिम महाराष्ट्रातील, उत्तर महाराष्ट्रातील, विदर्भातील या जागा ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे हे दावा करतील असं या विधानसभा निवडणुकींमध्ये जाणवत आहे. त्याची दोन प्रमुख महत्त्वाची कारणं आहेत. एक म्हणजे ज्या ठिकाणी लोकसभेला यश हे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीला मिळालं आहे त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी, मग शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोनही पक्षांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्सीखेच पाहायला मिळू शकते. मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं, कुठल्या मतदारसंघामध्ये खूप मोठी तगडी फाईट होईल आणि या मतदारसंघांमधनं कोण उमेदवार हे उमेदवारी लढवू शकतात हे तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.